Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपल्या ह्या सोया पनीर स्टिक्स तयार आहेत. इतक्या मस्त टेस्टी झालेले आहेत. हे नाश्त्याला बनवू शकतो, मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकतो किंवा कोणी पाहुणे आले तर आपण ही साईड डिश सुद्धा बनवू शकतो. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. चला तर मग बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. आज आपण टोफूचा एक खूप छान पदार्थ बनवणार आहोत. खूप छान कुरकुरीत आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. त्याच्यासाठी मी हे दोनशे ग्रामचं पॅकेट आहे टोफूच्या ह्याचं, त्याच्यातलं मी शंभर ग्रॅम टोफू वापरणार आहे. मी चार हे मध्यम आकाराचे बटाटे आहेत, हे उकडून घेतलेले आहेत आणि हे सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतलेले आहेत, आता बाजूला ठेवूया. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे दोन ब्रेडचे स्लाइस घेऊया. दोन ब्रेडच्या स्लाइसचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आपण तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. आलं पण मी हे थोडंसं सोलून बारीक चिरून धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे ग्राइंड करूया. आपण हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता किसलेल्या बटाट्यामध्ये आपण छोटासा एक आपण बारीक कांदा असा चिरून घेतलेला आहे. थोडीशी आपण सिमला मिर्च घालायची आहे बारीक चिरून आणि थोडं आपण गाजर बारीक चिरून घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण जो आपण ब्रेड ब्लेंड करून घेतलेला आहे तो घालायचा आहे, संपूर्ण घालायचा आहे. यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि थोडासा आपण गरम मसाला घालणार आहोत चवीसाठी. त्याच्याने आपली खूप छान टेस्ट येईल अगदी. ही खूप छान रेसिपी आहे, करून बघा. मुलं तर अगदी आवडीनेच खातील आणि हा अगदी हेल्दी पदार्थ आहे, बनवायला पण अगदी सोपा आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण सोया पनीरच्या ह्या अशा पातळ पातळ अशा ह्या स्ट्रिप्स आपण कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे सगळं मिक्स करून आपण हे छोटे छोटे असे हे लिंबा एवढे बॉल बनवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण सोया पनीर जे आहे त्याच्या स्ट्रिप्स आपण घालायच्या आहेत. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण असं हे लांबट हे असं हे बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण ही गॅप ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये सोया पनीर आपण घालून हे वरतून असं सगळं कव्हर करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मी दाखवते आहे सगळं हे करून. हे बघा, हे हळूहळू असं हे करून पूर्ण आपण क्लोज करून घ्यायचं आहे. कुठून सुद्धा हे असं उघडं राहता कामा नये. हे बघू शकता आपण, अशा प्रकारे आपण हे बनवून घेतलेलं आहे. आता सर्व आपण हे असं बनवून घेऊया. आता मी हे असं बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे डीप फ्राय करूया. आता आपण हे असे बनवून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर हा मी ब्रेड क्रम घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे रोल करून घ्यायचं आहे चांगलं. त्याच्यानंतर आपण हे डीप फ्राय करूया. आपण बघू शकता आता हे मी छान ब्रेड क्रममध्ये रोल करून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि हळुवारपणे मी हे तेलामध्ये गरम तेलामध्ये सोडलेलं आहे. मध्यम विस्तवावरती आपण हे आता तळून घेऊया. उलट केलेलं आहे. आता छानपैकी आपण छान कुरकुरीत असे हे तळून घेऊया. छान गोल्डन रंग आलेला आहे. अजून थोडंसं मी फ्राय करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सोया पनीर वापरलेला आहे, म्हणजे टोफू वापरलेला आहे. जर आपण पाहिजे तर आपण पनीरसुद्धा वापरू शकता, पण सोया पनीर हे खूप हेल्दी आहे, त्याच्यामुळे मी हे वापरलेलं आहे. आपलं आता हे छान कुरकुरीत तळून झालं आहे, काढून घेऊया.
आपण काढून घेतलं आहे, बाकीचं पण तळून घेऊया.
वाव, हे बघा आपल्या ह्या सोया पनीर स्टिक्स बनवून तयार आहेत. इतक्या मस्त झालेल्या आहेत. आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.